नमस्कार, दीपाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी चटपटीत आणि एकदम टेस्टी असा भडंग बनवतोय. तर आता लवकरच दिवाळी येईल आणि दिवाळीसाठी प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये चिवडा तसेच भडंग बनवत असतो. तर आज मी इथे तुम्हाला अगदी इन्स्टंट आणि एकदम टेस्टी होणारा भडंगची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर रेसिपी सुरू करूयात. भडंग बनवण्यासाठी मी ते साधारणतः 100 ते 125 ग्राम इतके हे भडंगचे मुरमुरे घेतलेले आहेत. तर भडंगचे मुरमुरे हे थोडेसे जाडसर किंवा असे थोडेसे टपोरे असतात. तर हे मुरमुरे मी या चाळणीने अगदी व्यवस्थित असे चाळून स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता आपण भडंग बनवण्यासाठी सुरुवातीला थोडासा लसूण ठेचून घेऊयात. त्यासाठी मी एक लसणाचा गड्डा एखाद्या रुमालामध्ये किंवा तुम्ही कोणत्याही एका स्वच्छ कपड्यामध्ये असा थोडासा गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं खलबत्त्याने किंवा एखाद्या जाड वस्तूने हा गड्डा थोडासा आपण याला ठेचून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे छोटीशी पोटली असेल तर त्यामध्ये सुद्धा हा तुम्ही लसणाचा गड्डा घालून त्याला थोडंसं असं ठेचून घेऊ शकता. तर तुम्ही ते बघू शकता अगदी व्यवस्थित असं लसणाचा हा गड्डा पण ठेचलेला आहे. तर हलकासा थोडासा तो असा ठेचला गेलेला आहे आणि याचे जे टरफल असतात ते सुद्धा असे निघलेले आहेत. तर इथे पूर्ण टरफल काढण्याची गरज नाही, तर भडंगमध्ये थोडेसे अर्धवट असे टरफल काढलेले लसूण अगदी छान असा लागतो, कारण आपण याला तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता भडंगला फोडणी देणार आहोत. तर यासाठी आपण आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारणतः एक पळीत कमी तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित असं मंद आचेवरती गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. तर सुरुवातीला मी हा कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत याला असं तळून घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एक काही सेकंदामध्ये हा कढीपत्ता अगदी व्यवस्थित असा तळला गेलेला आहे. आता आपण हा कढीपत्ता एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण याच तेलामध्ये आपण शेंगदाणे सुद्धा तळून घेणार आहोत. तर इथे साधारणतः एक अर्धी छोटी वाटी इतके हे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण आपलं आज मुरमुरे सुद्धा अगदी कमीच आहेत, त्यामुळे मी सर्व प्रमाण थोडं थोडंच घेतलेलं आहे. तर हे शेंगदाणे सुद्धा आपण अगदी मध्यम गॅसवरती अगदी लालसर होईपर्यंत त्याला आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता काही 1 ते 2 मिनिटांनंतर शेंगदाणे आपले अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत किंवा व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा आपण याच डिशमध्ये काढून घेऊयात. तर आज आपण भडंगची जी क्वांटिटी आहे ती अगदी कमी आहे, त्यामुळे या कढईमध्येच आपण डायरेक्ट भडंग फोडणी देणार आहोत. आता आपण राहिलेल्या तेलामध्ये इथे हा ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण सुद्धा आपण अगदी बारीक गॅसवरती थोडासा लालसर होईपर्यंत याला आपण परतून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता लसूण आपला अगदी व्यवस्थित असा तळला गेलेला आहे. त्याचा कलर सुद्धा बघू शकता तुम्ही आणि अगदी कुरकुरीत असा हा लसूण झालेला आहे.
आता आपण लसूण तळून झाला की गॅसची फ्लेम आपण पूर्ण बंद करायची आहे आणि त्यामध्ये आपण आता मसाले घालूयात. तर इथं मी 1 चमचा इतकी आपण लाल मिरची पावडर घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल मिरची पावडर कमी अधिक करू शकता. त्यानंतर एक पाव चमचा इतकी मी हळद घातलेली आहे आणि तेलामध्ये याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आज आपण अगदी चटपटीत आणि एकदम मस्त टेस्टी असं भडंग बनवतोय. त्यासाठी मी ते 2 ते 3 चमचे इतकी पिठी साखर सुद्धा घातलेली आहे. ही पिठी साखर सुद्धा या तेलामध्येच घालायची आहे, त्यामुळे ती अगदी मुरमुऱ्यांना व्यवस्थित अशी कोट होते, त्यामुळे भडंग अगदी मस्त असा चवीला लागतो. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर हे सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता इथे आपण हा मस्त असा चाळून आणि स्वच्छ निवडून घेतलेला भडंगचे मुरमुरे घालायचे आहेत. तर मी आता कढईमध्ये त्याला फोडणी देत आहे. जर तुमचं भडंगचं प्रमाण हे जास्त असेल तर तुम्ही ही फोडणी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये हे मुरमुरे घेऊन किंवा मोठ्या एका भांड्यामध्ये हे मुरमुरे घेऊन त्यावरती फोडणी घालून सुद्धा तुम्ही हा भडंग करू शकता. आता यावरती आपण हे तळून घेतलेले शेंगदाणे आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि गॅस मी पूर्णपणे बंद केलेला आहे. आता कढीपत्ता आणि शेंगदाणे घातल्यानंतर सुद्धा त्याला अगदी व्यवस्थित असं आपण हलवून घेऊयात. त्यामुळे हा सर्व मसाला या मुरमुऱ्याला अगदी व्यवस्थित असा कोट होईल. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त याला असा कलर आलेला आहे आणि सर्व मसाला मुरमुऱ्याला कोट झालेला आहे आणि ते हा आपला चटपटीत आणि एकदम टेस्टी असा भडंग तयार आहे. एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही सुद्धा आता या दिवाळीसाठी हा भडंग अगदी इन्स्टंट तयार होतो, मस्त टेस्टी आणि चटपटीत सुद्धा लागतो. अशा प्रकारे हा भडंग नक्की बनवून बघा, कसा झाला आहे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आज आपण अगदी कमी प्रमाणामध्ये हा भडंग बनवलेला आहे, कारण या अगोदरच मी भडंग बनवला होता, त्यामुळे अगदी थोडाच बनवलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या छान अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.